सुटला सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये एकच गाडी पळते. ज्या आदत न आदत वया या ठिकाणी अखंड महाराष्ट्र गाजवला आणि आता दुसरा दुसरा असून सुद्धा ओपन मध्ये काळ गाजवतोय असा चिंचाळेकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत माळशिरसकरांचा साई. अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन व धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा आप्पाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्महाऊस चिंचाळे, एकनाथ दादा कंदोर यांचा राजा पळाला आणि त्याच्या जोडीला सचिन नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस यांचा साई पळाला. सुंदर गाडी आणली आप्पा ड्रायव्हर करुणीकरांनी. गाडी सेमीसाठी पात्र.